नमस्कार, Riddhi voice story आपलं स्वागत आहे. छोटी सी आशा. दुपारचे तीन वाजले असतील. रविवार असल्याने यशला शाळेला सुट्टी होती. त्याच्या सोसायटीमधल्या गार्डनमध्ये तो एकटाच खेळत होता. इतर मुले दुपारचं जेवण झाल्यानंतर झोपली असावी किंवा बाहेर अजून ऊन खूप असल्यामुळे घरातच बसली असावी.
Yes.
यशला सुट्टीचा दिवस नेहमीच मोठा वाटत असतो. आजही वाटत होता. इतर दिवस असले की कसा अर्धा दिवस शाळेतच असतो, मग घरी आल्यावर आवराआवर, शाळेतला होमवर्क आणि क्लासेस. उरलेल्या वेळात बोर झाले तर कार्टून नेटवर्क आहेच. पण आज अख्खा दिवस ढकलणे म्हणजे मोठं मुश्किलीचं काम होतं. मोबाईल तरी किती खेळणार, कार्टून तरी किती वेळ बघणार. कविता आणि अमित, यशचे आई वडील, दोघेही प्रायव्हेट सेक्टरमध्ये नोकरी नोकरी करणारे. त्यामुळे ते संपूर्ण दिवस एकत्र घरी फक्त रविवारी असत. यशच्या दृष्टीने मात्र ते घरी असूनही नसल्यासारखे. आठवड्याची राहिलेली कामं, घरची साफसफाई यातच ते सुट्टीच्या दिवशी व्यस्त असतात. गार्डनमध्ये यश आपल्या खेळण्यातला ट्रक घेऊन खेळत होता. अवघ्या दुसरीत असणाऱ्या यशचे चेहऱ्यावर निरागस भावच लोप पावत चालले होते. हातात खेळण्याचा ट्रक होता, मन मात्र त्याच्यात अजिबात नव्हतं. कानात काही तासांपूर्वीचा आपल्या आईवडिलांमधला वाद कर्कशपणे घुमत होता. घर आणि नोकरी दोन्ही कशी सांभाळते ते माझं मला माहिती. चल घर स्वच्छ करायला मदत कर. ह्या कामवालीला पण नेमकी रविवारची सुट्टी घ्यायची असते. कविताचा पारा चढला होता. करतो बाई तुला मदत, पण उगाच आरडाओरडा करू नकोस, माझा मूड खराब करू नकोस. अमितनेही आपला आवाज चढवला. यशने ट्रक खाली ठेवून दिला. त्याचे दोन्ही हात कानाच्या दिशेने वळले. दोन्ही कान बंद केल्यावरही आई-वडिलांचा वाद कानात घुमत होता. यशच्या डोळ्यात मत्सर तरळून गेला. तो तसाच बाजूच्या झोपाळ्यावरती जाऊन रागारागाने मोठे मोठे झोके घेऊ लागला. आज मम्मी पप्पा मला थ्री डी मूवी बघायला घेऊन जाणार होते. आता त्यांच्यात भांडणे झाली, मग नेहमीप्रमाणे ते प्लॅन कॅन्सल करणार आणि मला आजही कॅडबरीवर समाधान मानावं लागणार. माझ्या मूवीपेक्षा घर साफ करणं इम्पॉर्टंट आहे का? आजचा दिवस घर साफ नाही केलं तर काय प्रॉब्लेम आहे का? एकतर फक्त रविवारीच तर ते घरी असतात आणि तरीही माझ्यासाठी त्यांच्याकडे वेळ नसतो. मी कॅडबरी घेणारच नाही, नको मला. सेल्फिश आहेत मम्मी पप्पा, ते माझा विचार करतच नाही. झोक्यावर झोके घेताना सुद्धा यशच्या मनात हेच सगळे विचार चालू होते. दुपारचे साडेचार वाजत आले तशी बागेत इतर मुलं खेळायला येऊ लागली. यश मग इतर मुलांसोबत खेळू लागला. थोड्या वेळात यश आणि त्याच्या एका मित्रामध्ये वाद झाला. त्याचा मित्र त्याला चित्तर म्हणाला. तसा यशचा पारा चढला. त्यानं त्याच्या मित्राला खूप मारलं. तो मित्र यशपेक्षा खूप लहान असल्यामुळे नुसता रडू लागला. इतर मित्रांनी यशला थांबवलं. एवढं मारूनही यशचा राग निवळला नव्हता. त्या रागात खूप काही होतं. त्यात स्वतःचा एकटेपणा, हरवलेपण होतं. आपलं बालपण हरवत चालल्याची खंत. त्या रागात कविता आणि अमित बद्दलचा द्वेषही होता.
मला तुमच्याशी खेळायचं नाही, असे बोलून यश परत एकटाच आपल्या ट्रकसोबत खेळू लागला. सूर्य मावळत आला तशी मुलं घराकडे जाऊ लागली. यशला घरी जाण्याचं भानच नव्हतं. अंधार पडू लागल्यावर त्याच्या आईने, कविताने आपल्या टॅरेसवरून येऊन त्याला हाका मारून घरी बोलवले. यश घरी येताच कविताचे तोंड चालू झाले. तुझं तुला घरी यायचं कळत नाही? अंधार पडल्यावर कोणी थांबत असते का खाली? तू दिवसेंदिवस जास्तच बिघडत चालला आहेस. पटकन हात धुवून जेवायला बस आता. चार तास झाले खाली गेलायस, काही खाल्लंच नाही. नाही लागली मला भूक, मी नाही जेवणार. यश चिडचिडापणा करू लागला. दिवसभर काय कमी ताप झालाय का म्हणून हे पोरगं मला अजून त्रास देतंय, असे म्हणत कविताने यशला मारायला सुरुवात केली. यश मोठ्या मोठ्याने रडू लागला. मार खाल्ल्याशिवाय कुठलीच गोष्ट समजत नाही तुला. चल पटकन फ्रेश हो आणि जेवायला बस. अमितनेही कविताच्या सुरात सूर मिळस मिसळवला. रडतच यशने जेवण करून घेतलं. नंतर दुसऱ्या दिवशीच्या टाइम टेबलनुसार दप्तर भरून घेतले आणि तो पलंगावर जाऊन पडला. खिडकीतून त्याने आकाश पाहिले. चंद्र लख्खपणे दिसत होता. चांदण्याही चमकत होत्या. ते विलोभनीय दृश्य पाहून यशच्या मनातील राग निवळला आणि त्याला शांत वाटू लागले. याच शांततेत तो समाधानाने निद्रस्तेच्या अधीन गेला. बाहेर हॉलमध्ये कविता चिंताग्रस्तपणे अमितला विचारत होती, यशला ऐशोआराम, खाणं पिणं कशातही आपण त्याला काही कमी करत नाही, तरी तो असा रागीट आणि चिडखोर का बनत चालला आहे? का असं विचित्र वागतोय कधी कधी? कविता आणि अमितला जणू कळतच नव्हतं. यशला हवा आहे तो त्यांचा अनमोल वेळ. त्याला कमतरता वाटते ती आपल्या आईवडिलांमधल्या हरवलेल्या संवादाची, घराचं हरवलेलं घरपण आणि आपल्या वाटेला आलेलं एकटेपण त्याला सतावतंय. दिल है छोटासा छोटीशी आशा हे अत्यावश्यक गाण्याचं त्याच्या बा बालपणातून हरवतंय. यशच्या कोवळ्या बुद्धीला हे सगळं आपल्या आईवडिलांना नेमक्या शब्दात कसं सांगता येईल? आपल्या आयुष्यात निर्माण झालेला हा अभाव सांगण्याइतका तो प्रलब्ध कुठे आहे? घरात पैसा आहे, मात्र सकारात्मकता नाही, एकोपा नाही, समाधान नाही. यात काहीही चूक नसताना यश भरडला जातोय. हे मोठ्या पगाराची नोकरी असणाऱ्या, आधुनिक म्हणवणाऱ्या कविता आणि अमितला कळायला नको? खरंच या गोष्टीचा कविता आणि अमितने विचार करणे आवश्यक आहे. फक्त कविता आणि अमितने नाही, आपणही या गोष्टीचा विचार केला पाहिजे. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की कळवा.